आता पहिला पडलेला प्रश्न, तीन दिवसात कुठं शक्य आहे का? की लोक म्हणायचे तीन दिवसात कुठं शक्य आहे का? तर हो, तीन दिवसात सुद्धा शक्य आहे. जर तुझी तळमळ असेल, तुझी इच्छाशक्ती असेल, तुझी मानसिकता असेल आणि स्वतःचा स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास असेल तर. स्वतःचा स्वतःवर विश्वासच नसेल आणि शिकणाराचा माझ्यावरही विश्वास नसेल तर तीन दिवस काय, तीन जन्म गेले तरी भाषण येणार नाही. प्रत्येक गोष्ट आपण मिळवणं, काहीतरी अचीव करणं आणि एका वेगळ्या उंचीवर जाणं हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. आम्ही फक्त टेक्निक शिकवतोय. इतक्या सोप्या सोप्या टेक्निक आहेत की माणूस कधीही न बोललेला माणूस बोलायला लागतो. इतके सोपे सोपे मुद्दे काढून दिलेत नोट्समध्ये की कसलाही माणूस या मुद्द्याच्या आधारे तो बोलायला लागतो. पण ते मुद्दे मी सविस्तर समजावून सांगतो माझ्या लेक्चरमध्ये. म्हणून तीन दिवसाचं प्रशिक्षण केल्याच्या नंतर तुम्ही शंभर टक्के बोलणार आहे. तुमचा तुमच्यावर देखील आणि तुमचा शिकवणाऱ्यावर देखील फक्त विश्वास असला पाहिजे. आणि विश्वास नसेल तर मग काही शक्य नाही. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता सकळ भोगिता होय त्याशी. भगवंतावरही सत्ता गाजवता येते जर त्याच्यावर विश्वास असेल तर. आणि विश्वासच नसेल तर मी तीन महिने जरी घेतलं तरी काही फरक पडणार नाही. मी घडवतोय असं मी अजिबात कधीच म्हणत नाही. मी लोकांमध्ये बदल घडवून आणतोय असं मी अजिबात म्हणत नाही. लोकांमध्ये जर आत्मविश्वास असेल, लोकांचा स्वतःवर स्वतःचा विश्वास असेल तर अशा लोकांना मी बोलकं करतो असं मी म्हणेन. ज्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, ज्या लोकांचा स्वतःवर विश्वास आहे, अशा लोकांना मी शंभर टक्के भाषण शिकूनच देतो असं मी म्हणेन. तुमच्या प्रत्येकाच्या मनात ते भाषण दडलेलं आहे, तुमच्या डोक्यात ते भाषण दडलेलं आहे. फक्त मला तुमच्या मनातलं, तुमच्या डोक्यातलं बाहेर काढण्यासाठी काही टेक्निक द्यायच्यात, काही ठोकताळे द्यायचेत आणि काही सोपे सोपे मार्ग तुम्हाला द्यायचेत, जेणेकरून तुम्ही चांगल्या भाषणापर्यंत लवकर पोहोचाल. आणि म्हणून हे सर्व शक्य आहे, फार मोठी गोष्ट नाही. पण तुम्ही विचार केला पाहिजे मी करू शकतो. आणि तुम्ही विचार केला ना मी करू शकत नाही तर मी कोणीच काही करू शकत नाही. आपल्यासमोर डॉक्टर साहेब बसलेले आहेत. साहेब, तुमच्याकडे एखादं पेशंट आलं आणि ते जर म्हणलं ना, साहेब बघा काही उपचार करून पण मला नाही वाटत मी बरा होईल म्हणून, तर तुमचं औषध त्याला काहीच करू शकत नाही. बरोबर आहे?
कोरोनाच्या काळामध्ये कोरोना होऊन सुद्धा लोक काही जिवंत आहेत. कोरोना झालेला आहे तरी म्हणायचे काय होत नाही कोरोनाने, आणि ते लोक जिवंत राहिले, त्यांचा आत्मविश्वास आहे, काय होत नाही मला. आणि काही लोकांना कोरोना झालाच नाही तरी मेले. कोरोना झाला की काय या धास्तीनं मेले. तसं काही लोक भीतीच्या धास्तीनं पराभूत होतात आणि काही लोक सहज मात करतात. तुमच्या विचारावर अवलंबून आहे. एक वाक्य बोलून जातो, तुम्ही जे आहात ना ते तुमच्या विचारामुळे आहात, तुम्ही जे होणार आहात ना ते तुमच्या विचारामुळे होणार आहात, आणि तुम्ही जे होतात ना ते तो तुमच्या विचारामुळे होतात. भूतकाळामध्ये तुम्ही जे होतात तत्पूर्वी तुमचे जे विचार होते त्यामुळे तुम्ही तिथं होतात. आज वर्तमान काळामध्ये तुम्ही आहात याचा विचार पूर्वी कधीतरी तुम्ही भूतकाळात केलाय म्हणून इथं आहात, आणि आज जो विचार करत आहात जो विचार करत आहात उद्या तुम्ही तिथं असणार आहे. आणि म्हणून माणूस स्वतःच्या विचारानं गरीब श्रीमंत मोठा छोटा बनत असतो. म्हणजे त्याच्या विचारावर अवलंबून आहे त्याला कुठे जायचं आहे. कोणाच्या हातात नाही, बाकीच्यांच्या, तुमच्याच हातात आहे. आणि म्हणून वामनराव पै म्हणतात, तोच आहेस तुझ्या जीवनाचा. तुमचे विचार, तुम्ही चांगल्या लोकांत राहिलात, चांगला व्यवसाय करणाऱ्या लोकात राहिला तर तुम्हाला वाटेल ना माझा पण व्यवसाय मोठा झाला पाहिजे. तुम्ही चांगल्या भाषण करणाऱ्या लोकांच्या सोबत राहिला तर तुम्हाला पण वाटेल ना मी पण चार चौघात बोललो पाहिजे. बस विचार आला आणि मग तुम्ही ते करायला लागता. आधी विचार, विचारा वाचोनी न पावे समाधान, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. हा भवसागर जीवनरूपी तरून जायचा असेल तर क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे. माणसाचं जीवन हे विचार प्रधान आहे. पशुचं जीवन हे भोगप्रधान आहे आणि साधूचं जीवन हे कर्मप्रधान आहे. पशुचं जीवन भोगप्रधान आहे. माऊलींच्या भाषेत सांगतो, पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती. ते काय उत्तम मध्यम भोग भोगतात, त्यांना काही पाप पुण्य काही कळत नाही. मग विचार ही देणगी त्यांच्याकडे नाही आहे. विचार ही देणगी भगवंतानी माणसाला दिली आहे. आणि म्हणून माणूस जसा विचार करतो ना तसा त्या विचाराकडे तो आकर्षित होत असतो. आज जर चांगलं भाषण करायचंय गड्या हा विचार आला तर उद्या चांगल्या भाषणाच्या दिशेने काय काय करावं लागेल तुम्ही त्याकडे ओढणार ना. आज जर तुमच्या मनात कुठंतरी फ्लॅट घ्यायचा आहे किंवा कुठंतरी खुला प्लॉट घ्यायचा आहे असा विचार डोक्यात आला, फ्लॅट घ्यायचा आहे, तुमच्या मुंबईच्या लोकांना फ्लॅटच फ्लॅट घ्यायचा आहे असा विचार जर तुम्ही डोक्यात आणला तर तुम्ही बरोबर सोसायटी बघता, हां या बिल्डिंगमध्ये नाही, त्या बिल्डिंगमध्ये नाही, कुठेही जाताना तुम्ही बिल्डिंगकडेच बघत राहता. का? तुमच्या डोक्यात फ्लॅट आहे म्हणून कुठल्याही इमारतीकडे गेले की बघता इथे किती असतील, इथे कदा असेल का, इथे किती स्वस्त असेल. तुम्हाला गाडी घ्यायची असली ना, रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक गाडीची कंपनी कोणती तुम्ही बघत राहता, ती कोणत्या कंपनीची आहे, ही किती ॲव्हरेज देत असेल, याचं बजेट काय असेल. तुमच्या डोक्यात गाडीचा विचार आहे, तुम्हाला घ्यायची आहे, मग तुम्ही गाड्या शोधत शोधत जाता. तुमच्या डोक्यात फ्लॅटचा विचार आहे, तुम्ही फ्लॅट शोधत शोधत जाता. तुमच्या डोक्यामध्ये भाषणाचा विचार आला, तुमच्या डोक्यामध्ये जर भाषणाचा विचार आला, तुम्ही भाषण शोधत शोधत जाणार आहे. तुमच्या डोक्यात फ्लॅटचा विचार आहे, फ्लॅट शोधत शोधत जात आहे. तुमच्या डोक्यात गाडीचा विचार आहे, तुम्ही गाडी शोधत शोधत जाताय. तुमच्या डोक्यात भाषणाचा जर विचार आहे, तुम्ही भाषण शोधत शोधत जाताय. भाषण शोधत शोधतच तुम्ही इथपर्यंत आलात.